नमस्कार, आपण पाहत आहात MH24 news. MH24 न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. विश्वासातून प्रगतीकडे श्री सिद्धीविनायक मल्टीस्टेट सहकार गौरव सर्वोत्कृष्ट संस्था सन 2022 ते 23 पुरस्काराने सन्मानित. काल दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी शिर्डी येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. राष्ट्रीय फेडरेशन ऑफ मल्टीस्टेटद्वारे सहकार क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. भारत सरकारच्या सहकार खात्याचे सचिव माननीय श्री आशिष भुतानी यांच्या हस्ते संस्थेचे चेअरमन श्री दिनेश कुलकर्णी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री माननीय श्री सुभाषबापू देशमुख, सहकार खात्याचे नाशिकचे विभागीय निबंधक संभाजीराव निकम, महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह क्रेडिट फेडरेशनचे चेअरमन माननीय Shri Kakasaheb Koyte, federation of multistate cooperative credit सोसायटीचे चेअरमन माननीय श्री सुरेश वाबळे, बुलढाणा अर्बन मल्टीस्टेटचे चेअरमन राधेश्याम चांडक, अहमदनगरचे जिल्हा उपनिबंधक श्री गणेश पुरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री राजकुमार जाधव, श्री सिद्धीविनायक जिल्हा पतसंस्थेचे चेअरमन श्री गणेशजी कामटे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अरविंद गोरे आदी उपस्थित होते. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या MH24 news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. तोपर्यंत पाहत रहा फक्त MH24 news.